वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. देगलूर येथील विद्यानिकेतन प्राथमिक शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना पंच्याहत्तरवा स्वातंत्र्य अमृत महोत्सवाबद्दल सविस्तर माहिती देऊन तिरंगी ध्वजाचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक शेख सर तसेच प्रशिक्षक संतोष मनधरणे sir, Santosh Ajagare sir, Deglurkar sir, More sir, Mane madam, Jadhav madam आदी शिक्षक उपस्थित होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक शेख सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवी दिनानिमित्त तिरंगी ध्वजाबाबत सविस्तर माहिती देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शाळेतील बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. R H T C news network, Deglur.